तोंड दुखून दुखून पोटा दुखायला लागला आता.
पण तू का म्हणली या काय तिला? या काय तुझं पण सूत्रसंचालन केंद्र हलतंय.
पूजाचं काय झालं?
अयो आ.
कशाने काय झालं? असंच केलं. होय.
बास की.
ती लागली तोंडाकडे माझ्या बघाय, त्याच्या बघाय.
अहो बास की.
मी लागलो हिच्याकडे बघायला, हिचं काय म्हणलं, ताव धरायला लागली.
पावड्या अयो.
येड्या हसते रे ते काय.
अयो.
किती वेळ झाला हसते तर.
आ. अयो, पोटात दुखायला लागलं.
आता काय आहे ते, आता तू म्हणतेच आहे तशी घेण्या आणि देण्याचं. ती म्हणली ना की हिडो मुळे बोलते का खरं खरं बोलते, माझंच मन करतो म्हणलं.
अयो, काय नाही खरं.
तर तिचं अजून लगीन व्हायचंय, जायचंय अजून, सासू यायची अजून.
पण विषय तर चाललाय ना.
ती माघारी बोलली का अजून कोणाला? तवर तू नका तवर तर दांडगावपणा पक तिला आता म्हणलं हानती बिनती काय की.
अयो, हा विषय तर चाललाय ना, मग तिला आतापासून सगळ्या गोष्टी सांगायला नको जिथल्या तिथं.
अरे पण आताच का सुचलं? एवढं तावात असतं का पक डोळं वाटून ऑक ऑक तुला आता सांगती, ह्याच्या आधी सांगितलं अजिबात तसलं सासूला माघारी बोलायला नाही, आणि परत पण सांगितलंय तुला काय ए? हा मामा गेल्या पण सांग, परत घरात घेऊन पण सांगते म्हणली.
<laughs>
आता अरे देवा म्हणलं.
घरात घेऊन सांगते नाही म्हणलं.
पण का म्हणली तू घेण्या देण्यात तिला? ती आहे का तपली, ती जाती आती, ती बसली येऊन माणूस की मा नात्याने बसली होती, आपलं दाजे बसला तसं.
अयो.
हा
अयो. अयो पोट.
का म्हणली बरं तू, का म्हणली पण तिला तसं या काय?
अरे
अरे परत सांगा ना या वैयक्तिक गोष्टी. हिथंच लगेच चालू केलं तिने, कारण हिडो बघून तावा आला तुला तिथं का म्हणलं तिकडं पांड्याची आणि पूजेची भांडणं झाली, त्याचा ताव ह्याच्यावर काढला काय की म्हणलं आता शिटेवर हिने.
कुठलं राग कुठं काहीतरी काढते.
राग नाही काढला, मी तिला म्हणलं असं आगाऊपणाने बोलायचं नाही, सासूला कधी उलट पालट बोलायचं नाही असं सांगत होती.
शब्दावर शब्द चढ राग पण हिचा वाढत गेलता की आता एवढ्यात. ए म्हणली
अरे तू गप बाजाल, तू रिपीट रिपीट करताय ते बरोबर.
अरे, पण पण तू तू कशी म्हणली असं म्हणायचं, सिटे बघ सासूला असं आडू बोलायचं नसतं.
पोट दुखायला लागलं. मग मी तसंच म्हणलं की.
मग तेवढंच म्हण हो, ह्याच्या आधी तुला सांगितलंय, आता सांगते आणि परत पण तुला सांगते म्हणली.
<laughs> ते
असलं आडवं फिडवं बोलली ना, आणि मामा गेला परत तुला पेशल घरात घेऊन सांगते म्हणली. अरे देवा म्हणलं, माझं राहू दे की म्हणलं.
मी तसं नाही म्हण, बाबा गेल्यावर नाही म्हणली.
पण तू का म्हणली आता एवढ्यात विचार, ती घाबरायला लागली. ती घाबरायला लागली म्हणली असं.
अरे तिला प्रत्येक वेळेस आहे ना, हे विषय आपला चाललाय ना तेव्हापासून सारखं सांगते, कसं वागा, कसं राहायचं, ते कधी उलट पालट बोलायचं नाही, कुठली गोष्ट मनावर जास्त धरायची नाही.
अरे तुझं असं असलं ताण लागलं, इर खोदायला लागली.
त्याला लहानपणापासून पहिल्यापासून सांगायचं असतं.
मग पहिल्यापासून तर सांगतेच आहे की तिला विचार बरं.
मी आज दुर्गाला सांगत असतोय घरी सुद्धा,
हं.
काय
पोरे कोणाला माघारी बोलायचं नाही. नाही ती म्हणली थांब पोरगी चडीत हागली म्हणली. सरा म्हणले तुम्ही काय तसलं बोलताय, म्हणली मुतली ती कशाचं काय.
नाही नाही नाही, मी तिला पहिल्यापासून सांगते, कधी कुठं पण असू दे, ही लग्नाच्या विषयावर नव्हती सांगत, पण कुठं पण असू दे.
तुला भाकरी येतात का ग?
हा.
चपाती येतात का?
हा.
नाही तर काय नाही, तुला सांगतो यायचं एकाने ह्या घरी आणि एकाने त्या घरी. हा एकाने आणि एकाने त्या, काय विषय नाही. मग काय येतं मग तुला?
एक नाही
मला सगळं येतं की.
भांडण लय महत्वाचं आहे, भांडा आले पाहिजेत.
मला भांडा येतं.
पूजाकडे क्लास लाव.
काय पूजा बाणकुदळी वैर.
हा मग जास्त अति म्हणजे टेम्परेचर वाढलं तर लगेच प्रियंकाकडे ये कमी कराय काय. हा ते म्हणजे दोन्ही पण एक थंड गार हे असं तसं. अजून काय काय येतं तुला?
सगळं येतं.
मग कधी वेळ आल्यावर दाखवणार आहे का?
वेळ आला, वेळ आल्यावर.
तर परत समजी निमी हादरतात म्हणतात हे तुला का असं पण आहे काय?
काय नाही खरं. अयो, पोटात दुखायला लागलं.
काय झालं तुला?
तू
लाडक्या बहिणीचं आलं 3000.
नाही तर आलं.
मी तर ते त्या आयला
मी नाही झाली लाडकी बहीण सरकारची.
तो आहे मामाचीच लाडकी बहीण, मामाचीच राहा.
मी माझा भाऊ आहे तुम्हाला.
आता मला 3000 रुपये आले लाडक्या बहिणीचं.
हा.
मग प्रियंका म्हणली माझं आहे ते, तू म्हणलं बायको आहे माझी, लाडकी बहीण आहे का नाही?
हं.
मग गप बसायचं ना, असं उलट थुथरीत दिन म्हणलं, ही पैशाचा अधिकार फक्त ताईचा आहे म्हणलं.
हं.
मग हा ती म्हणली पण माझ्या नावावर आल्यात माझं, तू कोण आहे?
हं.
बहीण. मग ताई कोण आहे? बहीण. मग तिला पैसे दे, तू कोण आहे? बायकोच्या प्रमाणे बायको राहायचं. ही योजना कोणासाठी? लाडक्या बहीण. तू बहीण आहे का नाही? मग तिने पण
अरे पण ती सरकारची बहीण झाली की लाडकी.
सरकारी नाही, तिला
मग
भावाची व्हायला पाहिजे.
राहून राहून आठवलं, म्हणली मग ती माझी सोन्याला दे नाही तू
<laughs> मग तेच की तिचा भाऊ आहे की लाडका.
माझ्या भावाला देते. फार्म कोणी भरला?
हं? नवऱ्याने.
हा मग मग तिथंच असतंय तसं मान्यता नाही ना, सरकार बंद करतं योजना लगेच.
होय.
हा सरकार म्हणतं लाडक्या बहिणीला दिलंय, बहिणीनेच खर्च करावा. जर भावाला दिलं तिकडं तर वरणच बंद होतंय ते.
हं.
तसं तसं सुविधा पण आहे त्या.
पूजाचा भांडणाचा व्हिडिओ बघितला आम्ही आणि त्याच्यावरती चर्चा करता करता स्वीटीला मी सहज बोलायला गेली की असं कधी आगापणाने बोलायचं नाही, जरी सासू बोलली तरी ऐकून घ्यायचं आणि गप्प बसायचं, उलट पालट बोलायचं नाही सांगत होत. तर बावड्याने इकडं तू आताच काय सांगायला लागली, तिला दम देऊ देऊ तुला आता सांगते, आधी सांगितलं मामा गेल्यावर सांगते घरात येऊन.
अजून दाजी मी थोडं काय नसतं म्हणून एका छत्री दिली असती की ती या खरंच खरंच म्हणा.
हा. हा. दिली असती.
दिली असते म्हणा बघत बघत. म्हणजे दातीच की मी सांगते म्हणजे काय उल्लू फिल्लू समजते चेष्टा काय बघते का तशी साप दिसणं दिली असती. तेवढ्यापर्यंत पिटली होती आता. अरे देवा म्हणलं आपलं थांबाव की रे म्हणलं गोड माग घ्यावं. आणि ही पण बघत बसले तिच्याकडं.
त्याने व्हिडिओ व्हिडिओ
मग मी काशी करायला लागली अडवणी एका घेतच.
अयो, व्हिडिओ चालू होता, याने व्हिडिओ बंद केला.
हाय का मी बोलली कोणाला? म्हणजे जेवढं दुःख होतं तेवढे हसले ना बस की मग अजून जीवनात काय पाहिजे तुला?
यांचे दोघींची भांडणं बघून डोकं दुखायला लागलं होतं, आता टेन्शन आलत. अयो.
राई तुम्हाला काय बोलायचं का? तिथं बोला थोडं.
काय सुद्धा नाही. नाही ना, काय नाही, हाय व्यवस्थित आहे.
तिथं बोल, तिथं बोला.
व्यवस्थित आहे.
हा.
बरं, तुझ्या मनासारखं झालं ना भाचीचं लग्न घरात, म्हणजे जवळच्या पाहुण्यात,
हे होणारच होतं, हे होणार होतं, करायचंच होतं.
लांब नाही?
कशाला उगं परत त्याला आता तू परत त्याला तिचं लग्न होतं तू म्हातारी व्हायची, दाजीचं परत त्याला काटे व्हायचं, माझ्याच मागे परत ताप. ते काय झालं दुखलं इती जातीला मलाच आणायला लागेल, म्हणून मी माझी पोलीस सुविधा करून ठेवली, बाकी काय नाही.
होय,
हा कळलं का?
कळलं कळलं.
हा
आम्हाला म्हातारं कर आता, तू कर सांभाळ आता, आम्ही निवांत बसतो.
मग काय
इथे जातीला सगळं तुझ्याकडे लागलं बघ. हा, बारामतीवरनं काय पण सण येऊ दे, मामा बरोबर यायचं आणि मामा बरोबर जायचं.
अरे प्रत्येक सणाला मी बहिणी पैसे आणि मग बाची घेऊनच येणार की, बरोबर आहे ना?
म्हणायचं नाही पप्पा मला न्यायला या. आता ह्यांना घेऊन कधी येतो रक्षाबंधनला?
होणार ह्यांना वय उद्याच्याला.
उद्या. उद्या रक्षाबंधन आहे, भाव आलाय, राखी आताच बांधून घ्यावं वाटतंय.
काय गुप्त काय आणायचं तुला?
गिफ्ट भेटन काय
गुप्त नको काय.
काय गुप्त काय आणू बोल.
ये सांग.
मला, तुला नाही.
नाही पण तू मगाशी म्हणेल ना.
हा, मी सांगते की सगळ्यांना घेऊन ये.
तेच की. नको काय.
हा हा, सगळ्यांना घेऊन ये, तीच माझ्यासाठी लय मोठं गिफ्ट झालं.
हा का? मग असंच असंच म्हणती म्हणती आणि तुम्हाला सांगतो ही बुलॉक कट झाला
हा.
हा?
मला म्हणती बर कुठं ती काय म्हणला होता मगाशी, ती काय म्हणला होता काय आणू, हा ती आठवत नव्हतं म्हणून मी काय बोला म्हणून आपलं व्हिडिओ थांबू नाही म्हणून बळच म्हणली की समजे आणि त्यातच माझं गिफ्ट आलं,
ते आण.
हा.
पण ती ती नाही राहू दे म्हणली.
हम्म.
आता मोठा भलं मोठा असं सांगते बघा वस्तू मला, आणि मी म्हणणार व्हिडिओ मध्ये का गं बोलली नाही ती ती मला आठवायला उशीर लागतोय म्हणून सांगितलं नाही.
मी तुला असं कधी
बघा आता कसं.
मी तुला असं कधी मोठं गिफ्ट कधी काय सांगितलंय काय? आण तुझ्या मनाने आणशील ती, कधी काय सांगितलंय का?
पण माझ्या मनात तर आलं तर तुला फ्लॅट घेऊन द्यावं बारामतीत, माझं नावाचं समजा तुझ्या नाव करा वाटलं तर. आणि कोण हात धरतंय बघतोय मग त्यांच्याकडे बघतो.
घेता येईल मग काय त्याला. नाही नाही, तुझी इच्छा आहे तर मग घेता येईल काय त्याला.
आणि ह्या महिन्याचं पेमेंट तुझ्याच नाव केलं काय दाजी नाही म्हणते बघतोय की मी.
<laughs> कशाला नाही मग?
दाजी
हा
बळ तर नाही म्हणते का?
तसं नाही ना काय,
अरे देवा.
नाही नाही, तसं काही नाही.
नाही तर तुमच्यात परत भांडणं लागायची कशामुळं. एकतर तिच्या बँकेला कोणतरी छाडाछेड करतंय, कारण तिच्या अकाउंटला 2000 आल्यात, कोणाचं आल्यात तपास नाही.
<laughs> पैसे ते.
पोरगी रातभर झोपा नाही. मी म्हणतो हिचं अकाउंटला 2000 आलं कोणाचं, तरी झोपाना हे जर गेलं असतं म्हणजे काय झालं असतं सांगता येत नाही का हो दाजी?
मग काय तर.
नाही, मला एकच म्हणायचं या.
तीनदा तीनदाच मला विचारते कुठं आलं आणि काय झालं.
तात्याला पण मी विचार, एकच म्हणायचंय, आपल्याकडनं गेल्यावर आपण किती चौकशी करतो, कुठे गेलं, कसं गेलं, कुणाला पाठवलं, काय झालं, कोणी घेतलं. मग आल्यावर नको का चौकशी?
हा का? केली पाहिजे ते. मग पोलीस कंप्लेंट द्यायची ना तो डायरेक्ट.
मग मी तेच म्हणते की मला पैसे आले जास्त.
का माझ्या बँकेला छेडाछेड कर, कुणी पण रोज सोडतंय पैसे, काय करावं बाया म्हणावं. 2000 3000 वाढत चाललं. मी गुगती 3500, ह्याच्यात बघ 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 26,000वर आकडा केला. हा?
नाही, असं काय नाही, खरंच आलं तर त्याच्यामुळं मी विचारलं. तात्याला पण विचारलं, तात्याला मिळ नाही लागला, त्याला विचारलं काय झालं, कुठून आलं.
त्यासाठी ज्या बँकेचं ॲप असतं, YONO bank, union bank ॲप घ्यायला लागतं.
ते बँक तात्यांना म्हणला,
त्या ॲपवर आपली ईमेल ID, एक ID password टाकायला लागतो, अकाउंट नंबर, तेव्हा त्याचे समजे डिटेल येणार.
ते बँकेतच जावं लागेल म्हणला, तात्या म्हणला बँकेत जावं लागेल.
फोनपेचं ट्रान्झॅक्शन वेगळं आणि हे वेगळं. ओके.
आणि मगाशी इतक्या टेन्शन मध्ये डोकंही दुखत होतं, ह्याने इतकं हसवलं आणि पोटातच दुखायला लागलं, डोळ्यातून पाणी आलं.
नाही तो खरंच दिली असते लागा तो या काय
गरम होतंय का?
नाही, मी कधी हाणलंय का तुला विचार, हाणलंय का कधी तुला?
ओढली फिरली असते तिला. व्हिडिओ बंद करून परत सांग मला जाताना, नाही तर व्हॉट्सअपला मेसेज टाक कधी आणला त्या, मी बघतो हिच्याकडे.
बर.
ते म्हणायचं असतं तसंच.
नाही नाही, कधी नाही.
आता पांड्या म्हणला की मी तुला हात लावलाय कधी, जेव्हा पूजाने जेव्हा घेतला रिंगणा तेव्हा म्हणलाय की ती ती माघार बोलली म्हणून ती धक्का लागला असं चुकून, मग डोकं तू.
नाही नाही, पण हिला विचार, मी पोरांना कधीच हाणलं नाही, कारण पोरांनी कधी कुठली चूक केलीच नाही, हाणायचा टाइमच येऊन दिला नाही. सांगितलं की शब्द ऐकायचा, जिथले तिथं सगळं व्यवस्थित, अभ्यास काम सगळे जिथले तिथं व्यवस्थित, कधी हाणायचा टाइम येऊनच दिला नाही दोघांनी पण.
हा का?
कधी दोघांना हाणलंच नाही. चुकीचं म्हणजे कधी हट्ट केलाय मला ही पाहिजे आणि म्हणलं ना तायशे आज पैसे नाही तर आज नाही, परत ती चुकून पण म्हणणार नाही. ज्यावेळेस आपल्याकडे येईन तेव्हा आपण घेऊन द्यायचं, पण परत हट्ट केलाय आणि मला हेच पाहिजे आणि रुसून बसले हे तसलं नाही.
मग गेल्या वेळेला हात का धरून बसले होते मग मी? हा
म्हणजे
कधी?
काय तर म्हणाले ते मग ते नाही सपन पडलं असं मग मला तर असंच होतं मला काय तर.
काय सपान पण काय झालं?
ती मम्मीने आणि पप्पाने मारले, हातच गळ्यात होता ते
अयो.
अयो.
काय तसं का असं मला होतं.
नाही बाबा,
लाडकी भाची आमची, लाडात वाढवली दाजीने समध्यानेच आम्ही पण, म्हणून असू द्या.
पहिल्यापासूनच लाड आहे, एकुलती एक या. सगळ्यात अगोदर हीच आहे आमच्या सगळ्यात सगळ्यात ही ना एवढीशी होती ना 1.25 महिन्याची, इकडून तिकडून यायचा. आता दुर्गाला ह्यांना कसा चावतो तसा हिला करायचा, सगळी चाव चाव घ्यायचा तिला. आजीपासून झोपली की झोपेत ना उठवायचा, दुर्गाला कसा करतो तसाच करायचा.
गबरे होते ते असं गालन फिरून.
तसंच करायचा भैयाला पण आणि ताईला पण, कारण अगोदर स्वीटी आहे सगळ्यात अगोदर आमच्या तिघा बहीण भावात, आणि नंतर ना तिघा कसं चौघ पण, बाप्पाची पण नव्हती तेव्हा, कोणच नव्हतं, बाप्पाचं पण लग्न नव्हतं, केशवचं पण कुणाचंच नव्हतं.
कोणाच नव्हतं, कोणाचे लग्न नव्हते.
सगळ्यात आमच्या चौघा पाच भावात आहे ना,
आमच्यात रीतिरिवाज आहे, पहिली गोष्ट रीतिरिवाज, लवकर लग्न करा हे तर रीतिरिवाज आहे आमच्यात.
पाच भावात आहे ना, पहिल्यांदा माझं लग्न झालं, माझी लेकरं झाली, त्याच्यामुळे ह्या लेकरांचं सगळ्या भावांनी लाड केलेत, केशव, माधव, सोमा, पांडू सगळ्यांनी लाड केलेत. त्याच्यावर नंतर चांगला व्हिडिओ बनवू आपण.